आहे.
तुम्ही म्हणा.
द्यायचं नाही, रुपयावर द्यायचं.
बरं, रुपया हो. ह्या जोडीची काय सांगायचं?
एकशे पंच्याण्णव.
एक दहा. हे दाती आले का?
हो आली.
कामाची गॅरंटी राहील या जोडाची. फायनल काय होईल या जोडाची?
फायनल फायनल होती नव्वद पर्यंत.
नव्वदपर्यंत होती. एक दहा सांगायचे तर सचे दोन पाच.
त्याचे दोन पाच.
विकले का? कुठे दिली?
ते दिले बघा दीडला.
बरं बरं. कोणत्या गावाला दिली म्हणजे?
आपल्या पात्रीवूड.
बरं बरं. हा चार दात आहे बैल आणि हा दोन दात इकडला. मागून पुढून व्यवस्थित बघून घ्या. नमस्कार मित्रांनो, कृषी माहिती यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर आपल्या कृषी माहिती यूट्यूब चॅनलवर पाहायला मिळेल. तर मित्रांनो, आज सोळा जानेवारी आहे दोन हजार चोवीस, आज वार मंगळवार आहे. आज आपण लोहा येथील बैल बाजारामध्ये आलेलो आहोत. बघून घ्या मित्रांनो, लोहा बैल बाजार हा लाल कंधारी बैलांसाठी प्रसिद्ध बाजार आहे. मित्रांनो बघून घ्या, अशा प्रकारे आज बाजार भरलेला आहे. तर मित्रांनो, आज आपण चालू जे बैलांचे बाजारभाव आहेत ते जाणून घेणार आहोत. मित्रांनो, हे जाणून घेण्या अगोदर जे कोणी कृषी माहिती यूट्यूब चॅनलवर नवीन असाल त्यांनी चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करू. नमस्कार भैया, कोण्या गावचे तर?
नमस्कार, बोला. हे पोलीस वाडीचे.
पोलीसवाडीचे आहेत का? बरं, दाती कसे आहेत?
दाताला सहा सहा.
दोन्ही सहा सहा. कामाला कसे आहेत?
कामाला चालू आहेत, उभाट्या होऊन घ्या कसे.
बरं बरं बरं. मार्के काय?
काहीच नाही.
बरं, सांगा एक साठ द्यायची काय होईल फायनल?
द्यायचे देऊ दीड लाखापर्यंत.
दीड लाखापर्यंत देणार. बरं, कितला मागू लागले बरं या जोडीला?
आता मागू लागले ते पस्तीसला.
एक पस्तीसपर्यंत मागू लागले.
तीसला.
बरं बरं. मित्रांनो बघून घ्या, सारखा जोड आहे. सौदा चालू आहे का यांच्यावाला?
हां चालू आहे.
बरं मित्रांनो, या जोडीचा सौदा चालू आहे.
दोन सव्वा दोन सांगायचं नाही का?
पंच्याण्णव अठरा एक्क्याण्णव बारा अठ्ठेचाळीस.
पंच्याण्णव अठरा एक्क्याण्णव बारा अठ्ठेचाळीस. बरोबर नंबर?
हां सगळे बैल.
ठीक आहे.
बरं बरं आपल्या यायचे सगळे बैल. बरं बरं पूर्ण दावण आहे का? या कडीपासून घेऊ एक एक. तुमचं नाव सांगा अगोदर पूर्ण.
धोंडीबा महादेवराव कोले, राहणार पोलीसवाडी.
बरं बरं व्यापारी का आपण?
हा व्यापारी.
दर बाजारी असते दावण?
हा दर बाजार सगळेच बाजार करतो आपण, पूर्ण बाजार करतो.
कुठं कुठं कोणते कोणते बाजारी? पूर्ण बाजार करता तुम्ही. बरं बरं काय सांगा याची किंमत?
ह्याचे पासष्ट दात लावले नाही.
दाता लावलं नाही.
हा हा
बराच मित्रांनो बघून घ्या, दात लावलेला नाही आहे. कामाला हे लावलेला आहे?
कामं चालू आहे, सगळ्या कामाचे पूर्ण गॅरंटी.
बरं, पूर्ण गॅरंटी राहील का? हे जोड आहे का?
रुपये देखील द्यायचा नाही, रुपयावर द्यायचं.
बरं बरं रुपया ह्या जोडीची काय सांगायचं?
याचे पंच्याण्णव.
ह्या जोडाची पंच्याण्णव हजार. दात लावले दोन्ही पण दोन दोन दात झालेले आहेत मित्रांनो, बघून घ्या.
दोन दोन दात. त्याचे एक साठ.
पंच्याण्णव हजार सांगत आहेत.
हा मागा द्या रुपये. कोणते पहिले
कोणते मोठे बैल?
बघा ना, बघून घ्या ना, सहा सात दात आहेत. पाहिले ना तुझे रस्ता पाहिले ना. थांबू दे, थांबू दे, त्याला बघू दे अगोदर.
ह्याची किती म्हणली?
पंच्याण्णव होत ना, ऐंशीला देऊन टाकू.
पंच्याण्णव हजार. कमी जास्त होऊन जातील ना? बरं, काय होईल फायनल याची? ऐंशीला देणार. मित्रांनो बघून घ्या, नंबर एकचे गोरेत लाल कंधार. ह्या जोडाची
त्याचे पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार. हे कसे दाताला?
हे दोन दोनच आहे.
दोन दोन दात झालेले हे पण. याची काय होईल फायनल याची?
कोणते ते ऐंशीला देऊन टाकू.
ह्या जोडाची ऐंशीला. ठीक आहे, या पुढे,
भैया त्याला सांग पुढचं.
या इकडे. याची काय सांगायचं?
ह्याची एक साठ.
एक साठ. द्या मान द्या मान द्या. याचे काय सांगायचं?
त्याचे एक पाच.
एक पाचशे. जोड आहे काय?
हो
बरं बरं किती दात आहे दाताला?
दाताला आवाज.
दोन्ही हात आहेत का?
हो
आणि ह्याची
त्याची एक दहा.
एक दहा. दाती कशी ते?
दात दोन दोन.
दोन दोन दात झालेले ती. ह्या समोरच्या जोड
त्याची एकवीस.
एकवीस. बरं, दाताला कसे आहेत?
दाताला दोन दोन.
दोन दोन दात झालेले इथं. बरं बरं कामाला ह्याला कसं आहे जोड?
कामाला काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही.
मार्के काय? काही नाही ना? कुठं बटा काय? काही नाही ना? ह्या समोरच्या जोडाची घ्या एक दहा.
त्याची एक दहा.
हे दाती आले आहेत का?
हो आली
कामाची गॅरंटी राहील या जोडाची? फायनल काय होईल या जोडाची?
फायनल. फायनल होती नव्वद पर्यंत.
नव्वदपर्यंत होती. एक दहा सांगायचे इथं. काय सांगायचं भैया याची किंमत ह्या जोडाची?
त्याची दीड लाख.
दीड लाख. बरं, दाती आले का?
सहा सात.
दोन्ही सहा सात आठ झाले इथं.
सहा एक आला करायचेत का त्याला?
बरं बरं
बरं करा विचार.
ह्या जोड्यात काय सांगायचं?
ह्याचे सव्वा लाख.
हा सव्वा लाख. बरं, दाती कशी ते?
सहा.
दोन्ही सहा सात आठ. कामाची मारण्याची पूर्ण खात्री?
पूर्ण खात.
बरं बरं बरं
घरी जाऊन पैसे तुमच्या तुमच्या घरी. हो.
माझा घ्या की व्हिडिओ मग
बरं ठीक आहे, घरी जाऊन हो गेलं.
हम्म.
पलीकडल्याची काय सांगितलं मोठ्या जोडाचे?
त्याचे दोन पाच.
मोठे ऐकले हो.
दोन पाच. विकले का?
हो, ते दिले बघा दीड लाख.
कुठं दिली? बरं बरं कोणत्या गावाला दिली म्हणजे?
आपल्या पाथरूड.
बरं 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 पाथरूड.
पाथरूड.
बरं बरं मित्रांनो बघून घ्या, मोठ्या मापाचं बैल जोड आहे.
त्यांचा नंबर घ्या. हे जोडापासून या पलीकडल्या मोठ्यापर्यंत.
एकोणतीस तेवीस
नव्याण्णव तेवीस एकोणतीस हा चोवीस झिरो पाच.
चोवीस झिरो पाच.
ठीक आहे. हा कुठले बैल आहेत?
बारा
पार यायचे का? काय सांगायचं जोडीची किंमत?
एक चाळीस.
एक चाळीस. दाती आलेली असेल.
हो.
कामाला कसे आहेत बरं?
चांगले.
मार्के
मार गरीब.
गरीब आहेत ना बैल दोन्ही पण. मित्रांनो बघून घ्या, मोठ्या मापाचे बैल आहेत लाल कंधारीमध्ये दोन्ही पण. किंमत काय म्हणली यांची?
एक चाळीस.
एक चाळीस. बरं, सांगायची एक चाळीस, द्यायची किती होईल?
द्यायचे पस्तीस.
एक पस्तीसला देणार. बरं, सौद्याला बसल्या कमी जास्त होतील आणखीन. बरं, तुमचं नाव आणि नंबर सांगा एकदा.
जलाल बाबाला तांबोळी.
मोबाईल नंबर
मोबाईल नंबर
आहे का?
आहे.
मित्रांनो यांच्यावाला नंबर घ्या, सत्याऐंशी सदुसष्ट पंचवीस ऐंशी झिरो एक हा त्यांच्यावाला नंबर आहे. हे आपल्यावाला समोरचा.
हो, एक नव्वद.
बरं, एक नंबर सांगायची ह्या जोडीची. देवनी मित्रांनो जोड दोन्ही फुल तयारीचे आहेत. दाती कशी ती? दोन चार. कोणता दोन आहे?
ते दोन आहे.
अलीकडला हे दोन, पलीकडला चार दात झालेला आहे. तर मित्रांनो बघून घ्या, दोन आणि चार दातमध्ये आहेत. मागून पुढून बघून घ्या व्यवस्थित. हा चार दात आहे बैल आणि हा दोन दात इकडला. किमतीमध्ये कमी जास्त होऊन जातील नाही. किती होईल फायनल?
बरोबर. सत्तर.
सत्तर, एक सत्तर. ठीक आहे. हे आपल्यावाला आहे का?
हा, आपले आले.
काय सांगितलं याची किंमत?
त्याचे सवय लाग.
सव्वा लाख. बरं, दाती कशी ती?
रात्री चार चार आहे.
चार. बरं, कामाला कशी आहेत?
कामाला गॅरंटीवर आहे.
गॅरंटी, मारण्याची गॅरंटी राहील, पूर्ण गॅरंटी.
सम समजी समजी.
मित्रांनो बघून घ्या, देवणी आहे जोड. आपण तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
अविनाश कराळे, राहणार पारवा.
पारवा का?
एक्क्याण्णव तीस एकोणपन्नास त्रेचाळीस एकावन्न.
नंबर डबल सांगा. एक्क्याण्णव तीस एकोणपन्नास त्रेचाळीस एकावन्न.
तीस एकोणपन्नास त्रेचाळीस एकावन्न.
ठीक आहे. एकच का आपल्यावाली जोड?
हो, एकच.
ठीक.
कोण्या गावचे तो गोरे?
कोणते हो?
हे पोलीसवाडीचे.
हे पोलीस
काय सांगेल किंमत?
किंमत पंच्याहत्तर.
हा, पंच्याहत्तर हजार. दात लावलेले नसेल?
नाही, आजच.
कामाला लावले आहेत का?
कामाला लावलेत का?
बरं बरं, हलक्या कामाला लावले असतील मग. बरं बरं. ह्या जोडीत काय सांगायचे? हा, किती?
पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजार. मित्रांनो, बघून घ्या, दोन्ही लाल कंधार जोड आहेत. हे दोन्ही आपल्यावाले आहेत का जोड?
हो, आपल्या चालू.
मित्रांनो, बघून घ्या, गोरे आहेत, कारण भरपूर शेतकऱ्यांचे आपल्याला कमेंट होते त्या गोरे दाखवा म्हणून. ते बघून घ्या मित्रांनो, लोहा बाजारात आलेले आहेत लाल कंधार, एकदम गोरे भारी. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा ना एकदा. मोबाईल नंबर सांगा, नाव आणि मोबाईल नंबर.
सत्याऐंशी सदुसष्ट पंधरा एकोणतीस पंच्याण्णव.
सत्याऐंशी सदुसष्ट पंधरा एकोणतीस पंच्याण्णव. ठीक. किमतीला कमी जास्त होऊन जातील ना?
होते.
हा, कोण्या गावचेच बैल? कोण्या गावचे तर?
पाताळ
बरं बरं. काय सांगा किंमत जोडीची?
पासष्ट.
पासष्ट हजार. दाती आले आहेत का? बरं बरं.
लाईव्ह आहे का चालू?
नाही, लाईव्ह नाही, व्हिडिओ आहे. कामाला कसे बरं?
आम्हाला नंबर
मार्के काही मार्के काही नाही ना?
उभा राहून हाना हो कसं
किमतीला कमी जास्त होऊन जातील ना? बरं, किमतीला कमी जास्त होऊन जातील ना?
होईल ना काही मागल्यावर.
बरं बरं, ठीक आहे. तुमचं नाव आणि नंबर सांगा एकदम, सांगा.
अशोक नागनाथ मुंडे.
अशोक नागनाथ मुंडे. Mobile number?
शहाण्णव सदोतीस चौसष्ट चोवीस झिरो सहा.
शहाण्णव सदोतीस चौसष्ट चोवीस झिरो सहा. ठीक आहे. हे आपल्या आहेत का समोरचे?
हे आमचा पाहुणा आहे. ओ पाहुणे, लाईव्ह तुमच्या बैल
काय सांगित किंमत? सव्वा लाख.
इकडे आली का?
बरं, दात लावलेला आहे का? नाही का?
आदत आहे, आदत.
आदत. यांचे त्या जोडीचे पासष्ट सांगायले का?
ह्याचे पाच नाही नाही ह्या एकट्याचे
ए- एकाचे पासष्ट सांगा. हे ह्यानं दात लावला का?
नाही लावायला.
नाही लावलेला.
दोन आहे का?
बरं बरं. ह्या जोडाच काय सांगायचे?
एक पाच.
एक पाच.
एक पाच.
हे लावला का दात?
नाही नाही, आदत आहे ते.
बरं बरं. कामाला लावले आहेत का हे?
हा, कशाला लावून घ्यायचे, लावून घ्यायचे का आम्हाला?
बरं. कोणत्याही कामाला लावून देणार? मारण्याची जी पूर्ण खात्री राहील का?
हो.
समज समज.
बरं बरं. मित्रांनो, बघून घ्या, लाल कंधार गोरेचं तर मागून पुढून व्यवस्थित बघून घ्या.
लय म्हणायचं नाही.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा एकदा.
हा, मोबाईल नंबर शंकर केंद्रे.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा. शंकर केंद्रे. मोबाईल नंबर?
त्र्याण्णव त्र्या त्र्याण्णव एकोणसाठ चोवीस अठ्ठेचाळीस शेहेचाळीस शेहेचाळीस.
त्र्याण्णव एकोणसाठ चोवीस अठ्ठेचाळीस सेहेचाळीस. ठीक आहे. किमतीला जमून द्या आल्याच्या नंतर.